अमरावती लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून खासदार नवनीत राणा यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. त्यांनी प्रचारास सुरुवातही केली आहे. एका सभेत त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबाबत केलेल्या विधानाबाबत ते अडचणीत सापडण्याची चिन्हे आहेत. यापूर्वी नवनीत राणा यांनी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावरही टीकास्त्र डागले होते. आता थेट मोदींवर टीका केली आहे. ही निवडणूक आपल्याला ग्रामपंचायतीप्रमाणेच लढायची असून 12 वाजेपर्यंत सर्व मतदारांना आपल्याला बूथवर आणून मतदान करण्याचे सांगायचे आहे. मोदींची हवा आहे, या फुग्यात कोणी राहू नका, असे विधान नवनीत राणा यांनी केले आहे. गेल्या निवडणुकीत मोदींची हवा असतानाही आपण कसे निवडून आलो हे राणांनी सांगितले. गेल्या निवडणुकीत मोदींच्या लाटेत मी अपक्ष म्हणून निवडून येऊन आपला झेंडा गाडला होता, असे खळबळजनक विधान केल्याने नवनीत राणा पुन्हा अडचणीत येण्याची शक्यता नाकारता येत नाही. नवनीत राणा यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांचे पती रवी राणा हेही लवकरच भाजपमध्ये प्रवेश करतील, नवनीत राणा त्यांना घेऊन येतील, असे बावनकुळे म्हणाले होते. बावनकुळे यांच्या विधानाचा समाचार नवनीत राणा यांनी घेतला होता. बाहेरच्या व्यक्तींनी नवरा बायकोमध्ये न बोललेलं बरं, अशा शब्दात नवनीत राणांनी बावनकुळेंना फटकारले होते. आता थेट नरेंद्र मोदींचे नाव घेऊन त्यांनी विधान केल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.